नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. करोडो लोकांना माहीत नसलेली ही एक अशी ट्रिक आहे जी युनिक आहे. लिंबू आणि तव्याची ही ट्रिक तुम्ही एकदा वापराल तर नक्कीच वारंवार तुम्ही याचा वापर कराल. चला तर मग बघूया ही ट्रिक कोणती आहे ते. प्लास्टिक बाटली घ्यायची आहे, त्याला पूर्ण असं समोरची जी बाजू आहे ती कट करून घ्यायची आहे आणि बघू शकता हा निमुळता भाग पूर्ण कट केल्यानंतर जो पाठीमागे स्ट्रेट बॉटल राहते तर ती बॉटल आपल्याला लागणार आहे. या बॉटलचा वापर आपण कसा करायचा ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीनच असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गिफ्ट रॅपिंगचा पेपर असतो घरामध्ये पडलेला टाकाऊ, त्याचा वापर इथे आपण करतोय. आपल्याकडे असलेला हा जो खराटा असतो याची मूठ आपल्या हाताला टोचून त्याचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी आपण एक सोपी अशी ट्रिक वापरू शकतो. ती म्हणजे आपल्याकडे असलेला टाकाऊ गिफ्ट रॅपिंगचा पेपर यावरती असा छान रॅप करून घ्यायचा आहे आणि वरतून आपल्याला बॉटल व्यवस्थित अशी टाईट फिटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल की ही जी बॉटल आहे ती अशी व्यवस्थित लावल्यामुळे आपल्याला या खराट्याचा वापर व्यवस्थित करता येईल आणि हाताला जी आहे ती अजिबात इजा होणार नाहीये. त्यामुळे आपल्याला या बाटलीचा आणि टाकाऊ गिफ्ट रॅपिंग पेपरचा वापर इथे करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही जी बॉटल आहे ती छान गॅसवरती गरम करून घ्यायची आहे. गरम केल्यामुळे मेल्ट होते बॉटल आणि छान खराट्याला ती स्टिक होते. तर ह्या दोनही स्टेप्स ज्या आहेत त्या खूप जास्त युजफुल आहेत, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही वापरून बघा. आणि या दोनही स्टेप्स वापरल्यामुळे खराटा एकदम व्यवस्थित असा तयार होतो. फायनली आपला खराटा जो आहे तो छान इथे रेडी झालेला आहे यूज करण्यासाठी. पुढची आपली ट्रिक आहे ती पण आपण बघणार आहोत. तर या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स महिलांसाठी अत्यंत युजफुल आहेत आणि उपयोगात आणण्यासारखे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल की व्हिडिओ कुठल्या गावातून बघितला जातो किंवा कुठल्या शहरातून बघितला जातो ते. फायनली इथे एवढी स्ट्रॉंग अशी ह्याची मूठ तयार झालेली आहे की आपण ओढलं तरी पण हा खराटा जो आहे तो व्यवस्थित निघणार नाहीये, तर अगदी व्यवस्थित बसलेला आहे, स्टिक झालेला आहे. पुढची ट्रिक आहे ती पण आपण बघतोय आणि बघू शकता या पद्धतीने टाकाऊ वस्तूंचा रीयूज करून आपण काही वस्तू अशा रिन्यू करू शकतो, जेणेकरून त्याचा वापर आपल्याला छान असा करून घेता येतो. ही झाली टाकाऊपासून टिकाऊ वस्तूची ट्रिक. आणि आता पुढची आपण टिप बघतोय ती आहे किचनमधली. ज्यावेळी आपण चपात्या करतो, चपाती करण्यासाठी आपण इथे प्लेटचा वापर करणार आहोत. प्लेटच्या साहाय्याने चपाती कशी तयार करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. छोटे छोटे असे चपातीसाठी गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे जे आहेत ते पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचे, जेणेकरून ते एकमेकांना स्टिक होणार नाहीत आणि तीनही चपात्या कमी वेळेमध्ये फटाफट बनवायच्या असतील. सकाळी मुलांच्या डब्यासाठी तुम्हाला वेळ नसेल जास्त आणि पटकन चपाती तयार करायची असेल तर तीनही गोळे एकावरती एक ठेवून तुम्ही याला प्लेटने प्रेस करू शकता. त्यामुळे काय होईल की चपाती जी आहे ती छोट्या छोट्या साईजमध्ये तयार होईल आणि ती लगेचच तयार झाल्यानंतर बघू शकता दुसऱ्या एका प्लेटने आपण त्याला प्रेस केल्यामुळे काय झालं की छान अशा चपात्या न लाटता तयार होऊ शकतात. तर या पद्धतीने बेलण्याचा वापर न करता आणि वेळेची बचत करण्यासाठी या सोप्या अशा ट्रिकचा वापर करून छोट्या छोट्या चपात्या इथे आपण बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ही वापरू शकता, मुलांसाठी खूप जास्त युजफुल आहे. मुलांना छोट्या छोट्या चपात्या नक्की आवडतात खायला. तर या ट्रिकने आपण छान अशा ह्या चपात्या बनवलेल्या आहेत. पुढची आपली टीप आहे ती बघूया. ज्यावेळी एकात एक दोन ग्लास किंवा वाट्या किंवा अशा प्रकारचे फुलपात्र अडकलेले असतात त्याला गरम करायचं आहे तव्यावरती ठेवून आणि ते गरम केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं ऑइल दोन्हीच्या जॉईंटमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून जेव्हा ऑइलीनेस येतो तेव्हा ते जे भांडं आहे ते कितीही गंज लागलेलं असेल किंवा ते खूप जास्त दिवसांपासून एकमेकांमध्ये अडकलेलं असेल असं, तर ते पूर्णपणे छान इझिली बाहेर काढण्यासाठी आपण या ऑइलचा यूज इथे करू शकतो. पुढची आपली ट्रिक आहे ती आपण बघतोय. तव्यावरती आपल्याला टाकायचं आहे थोडंसं संतूरचं सोप टाकायची आहे थोडीशी आणि त्यानंतर यामध्ये लिंबाचा रस टाकून थोडंसं आपल्याला यामध्ये खायचा सोडा ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर तारेची घासणी घेऊन आपल्याला पूर्ण तवा जो आहे तो छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि क्लीन केल्यानंतर पुढची ट्रिक काय आहे ते आपण बघणार आहोत. बघू शकता लिंबाचा आणि खायच्या सोड्याचा जो रिॲक्शन यामध्ये होते आणि त्यामुळे तवा जो आहे तो रोजच्या रोज एकदम डीपली क्लीन होतो आणि यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, कारण लिंबू आणि खायच्या सोड्यामध्ये क्लिनिंग एजंट आहेत भरपूर, त्यामुळे आपण या तव्याला जे आहे ते यावरती असलेला चिकट आणि तेलकटचा लेअर काढण्यासाठी एका सिमेंटच्या विटेचा देखील वापर इथे करू शकतोय. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर दररोज वापरात आणू शकता, जेणेकरून तवा जो आहे तो डीपली क्लीन होतो. पुढची आपली ट्रिक काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ इथे स्किप न करता पूर्ण बघा. तर फायनली इथे तवा पूर्ण असा व्यवस्थित क्लीन आणि प्लेन असा स्वच्छ केलेला आहे मी. आणि त्यानंतरची पुढची ट्रिक काय आहे ते बघूया. यामध्ये मी थोडंसं ऑइलसुद्धा लावलेलं आहे लास्टला. तर हे ऑइल लावण्याचं कारण हे आहे की तवा जो आहे तो लोखंडी आहे आणि त्याला गंज येण्याची शक्यता असते, म्हणून बॅक साईडला आणि फ्रंट साईडला सुद्धा तेल लावायचे. बॅक साईडला तेल लावण्याचं कारण हे आहे की तवा लवकर गरम होतो. पुढची आपली ट्रिक काय आहे ते आपण बघतोय. इथे लिंब घ्यायचे आहे थोडेसे आणि हे लिंब जे आहे ते एका पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचे आहेत, जेणेकरून यावरती पाण्याचा एकही थेंब लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि या लिंब जे आहे ते कोरडे स्वच्छ करून एका रुमालाने पुसून घ्यायचे आणि कोरडे झालेले ड्राय लिंब एका हवाबंद अशा प्रकारच्या प्लास्टिक बॅगमध्ये पॅक करून ठेवायचे. महिनाभरापर्यंत फ्रीजमध्ये तुम्ही हे लिंब ठेवले तरी अगदी आरामात जसेच्या तसे टिकून राहतात. लिंब टिकवून ठेवण्याची आणि तवा क्लीन करण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.